नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर मग आज आपण बोलणार आहोत एका जबरदस्त कमबॅकबद्दल. देवमाणूस परत येतोय. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. झी मराठीवरती देवमाणूसचा नवीन सीझन सुरू होतोय, तोही उद्यापासूनच. देवमाणूसचा मधला अध्याय. आता तुमच्या सर्वांच्या मनात एकच प्रश्न असेल ना, की यावेळी कोण होणार बळी आणि कोण होणार देवमाणूसची नवीन शिकार? चला तर मग पाहूया या नवीन सीझनबद्दल. या नवीन सीझनमध्ये तो परत येतोय, पण तोच तोच आहे का, की दुसरा कोणी अजून त्याच्या मार्गावर चालतोय? ऑफिशियल प्रोमोनुसार तर या सीझनमध्ये एक नवीन गाव, नवीन पात्र, पण तीच भीती, तोच थरारक सस्पेन्स दाखवला गेला आहे. यावेळी कथा आणखीन थोडी गडद वाटते. गावकऱ्यांना शंका आहे, पण पुरावे नाहीयेत. पोलिसांचा एक नवा अधिकारी दिसतोय. तुमची आमची आवडती सरोजी दिसते या नवीन प्रोमोमध्ये. म्हणजेच नक्की काहीतरी मोठं होणार. किरण गायकवाड. किरण गायकवाड आपल्या आवडते देवमाणूसचे पात्र. त्याचा अभिनय प्रोमोमध्ये अंगावर काटा आणणारा आहे. त्याचा लुक, त्याची डायलॉग डिलिव्हरी, तेच जुनं पण अजून भयान वाटणार रूप नक्कीच प्रेक्षकांच्या पसंतीस उतरेल. हो, आणखीन एक नवीन पात्र या सिरियलमध्ये आहे. तुमचं आमचं आवडतं पात्र, ज्याची केमिस्ट्री आपल्या सर्वांना फार आवडेल, ते म्हणजे आपले अण्णा नाईक. अण्णा नाईकांच्या अभिनयामुळे या सिरियलला अजूनच नवीन रंग चढणार आहे. म्हणजे तुम्हा सर्वांना किरण गायकवाड आणि अण्णा नाईक यांचे पात्र पाहायला नक्कीच आवडेल प्रेक्षक हो. म्हणजेच काय, देव माणूस नव्या रूपात परतलाय, पण यावेळी तो पकडला जाईल का, की पुन्हा पुन्हा कोणाच्या आयुष्य उद्ध्वस्त होणार? तुम्हाला काय वाटते? हाच तो जुना देवमाणूस आहे का नवीन कोणी खलनायक आहे? मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, उद्यापासून सुरू होणारे देवमाणूसचे एपिसोड तुम्ही मिस करू नका. आणि रोजच्या एपिसोडचे झकास आणि बिंदास्त रिव्ह्यू इथेच मिळणार आहे तुम्हाला. तर चला, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.